की त्या टीनशेड मधील व्यवस्था, आपत्कालीन व्यवस्था जर तुम्ही तात्काळ चांगली सुविधेने लवकरात लवकर दिली असती तर कदाचित अशा वेळची अवस्था येण्या अगोदर तिथे जाऊन ती राहिली असती, त्यांचाही जीव वाचला असता. लेंडी प्रधान प्रकल्पाच्या संबंधित सर्वच व्यक्ती याच्यामध्ये जबाबदार आहे.
Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नमस्कार, मी ॲडव्होकेट इर्शाद पटेल, लेंडी प्रधान प्रकल्पातला एक धरणग्रस्त. जवळपास आपण सर्वजण त्या पद्धतीने मला ओळखताच, पण आज एक काही महत्वाचे मुद्दे जे कागदोपत्री आणि पुराव्यानिशी मी प्रशासनास आणि जनतेपर्यंत पोहोचवण्याचा एक उद्दिष्ट ठेवून हा माध्यम मी निवडलेला आहे की या माध्यमातून मला जे मूळ सांगायचा घटक आहे तो म्हणजे प्रथमतः सदरील कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांच्यावरती आज जवळपास आपण एक महिन्यापासून लढा देत होतो की तुम्ही जर योग्य पद्धतीने जर काम केला असतात तर कदाचित आज ही जी हानी झालेली आहे ती हानी झाली नसती. शिवाय विविध मागण्या आणि पत्रामध्ये सुद्धा आम्ही नमूद केलेलं होतो की तुम्ही आमच्या जीव जाण्याची वाट पाहत आहात का, अशा संदर्भामध्ये अनेक वेळा निवेदनात आणि तोंडी सुद्धा तुम्हाला बोललेलं होतं, पण तुम्ही कुठेतरी याच्यामध्ये कुचराई केलात आणि आमच्या जीवावर हा सगळं प्रकरण तुम्ही घेऊन आलात. आज ज्या पद्धतीने 18 तारखेला पाण्याचा जमाव ओघ जो पद्धतीने होता लेंडी धरणातला, आम्ही या अगोदर सुद्धा तुम्हाला कल्पना दिली होती की लेंडी प्रधान प्रकल्पाचा ओघ हा फार मोठा असतो, कारण आमचं संपूर्ण बालपण इथेच गेलेलं आहे. आम्ही पाहत आलेलो आहोत की मोठमोठ्या नद्या आलेल्या आहेत. तुमच्या ह्या थांबवण्यामुळे कदाचित 100% नुकसान होण्याची दाट शक्यता आहे, कदाचित जीव जाण्याची सुद्धा शक्यता आहे, अशी तुम्हाला आम्ही स्पष्टपणे सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही याचं गांभीर्य लक्षात न घेतल्यामुळे आज हा नुकसान आम्हाला भोगावा लागला. आता बऱ्याच वेळा असा एक मुद्दा बाहेर पडत आहे की आम्ही तुम्हाला पत्र देऊन टाकलेलं आहे, पत्र अशा संदर्भात देऊन टाकलेलं आहे की तुम्ही तिथून उठून जा, पण तुम्ही जे उठून जा या संदर्भामधल्या मी तुम्हाला दोन पत्र तारखेनिशी सांगतोय. तुम्ही दिलेला एक 22/4/2025 रोजीचा हा पत्र आहे, 22/4/2025 रोजीचा, म्हणजे एप्रिलच्या महिन्यामध्ये हा शेवट शेवटी म्हणजे मेच्या अगोदर. त्यामध्ये जर बुडीत क्षेत्रातील जमीन किंवा घराला पाणी लागत असेल तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांची राहील. तुमचाच हा पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की आता बऱ्याच घटकातून नेते येत आहेत, अधिकारी येत आहेत, मंत्री सुद्धा येत आहेत, पण अशा ठोस पुरावा त्यांच्याकडे त्यांना असा पाहिजे की जेणेकरून त्यांना निलंबित करता येईल, अशा पद्धतीचा पुरावा ते मागत आहेत. त्या प्रथमतः पहिल्या पुराव्यामध्ये मी तुम्हाला हे स्पष्ट करू इच्छितो की या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की जबाबदारी ही कार्यकारी अभियंता ते स्वतःच होते. मग हा पुरावा तुम्हाला कमी जर पडत असेल तर त्यावेळेस एक अवकाळी पाऊस पडला होता, लगेचच त्याच्यानंतर थोड्याच दिवसात त्यांनी पत्र काढलं, म्हणजे 16/5/2025, म्हणजे एकदा अवकाळी पाऊस आला की लगेचच्या लगेच त्यांनी एक पत्र काढलं की ती जबाबदारी आमची नाही. म्हणजे हा अधिकारी एका महिन्याच्या आतच 15 दिवसातच आपली बाजू बदलून गेला. पाण्याचा ओघ फक्त अवकाळी पावसाने दिसून आल्यानंतर, आम्ही पावसाळे पाहिलेलो आहोत, हा तर फक्त अवकाळी पावसामुळे त्यांची भांबेरी उडालेली होती, त्यावेळेस त्यांनी पत्र दिलेलं आहे. पण ते पत्र दिल्यानंतर आता लोकांमध्ये असा एक खोटा एक आरोप अशा पद्धतीने पसरवला जात आहे की आम्ही तुम्हाला पत्र देऊन टाकलेले, उठून जा, तुम्ही उठून गेला नसता तर नुकसान झाला नसता. त्या प्रत्येक अधिकारी वर्ग, मंत्री महोदय व लोकांना मी हे सांगू इच्छितोय की आम्ही जीव धोक्यात घालून राहण्याचा आमचा कोणताच उद्देश नव्हता. आमचा जो उद्देश होता की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या थोड्याशा तुटपुंज्या राहिलेल्या त्या पूर्ण करून टाका, आम्ही निघून जाणार. आम्ही जर तिथून निघून गेलो असतो तर कदाचित तुम्ही कितीही पाणी जर कोंडला असता तर त्याचा नुकसान आज झालेला नसता. पण तुम्ही दिलेल्या पत्रानंतर एक नोटीस सोडलेली आहे 16/5/2025. या 16/5/2025च्या नोटीसमध्ये तुम्ही सांगितलेलं आहात की तिथून उठून जा. ठीक आहे, मान्य आहे ही गोष्ट की तुम्ही उठून जा म्हटलात, पण त्याच नोटीसीमध्ये तुमचं एक वाक्य आहे की तसेच या वर्षीचा पाणी साठा करण्यात येणार नाही. हा घळभरणी सुरुवात झाल्यानंतरचा आहे, तुम्ही ही तारीख पाहू शकता घळभरणी केव्हा झालेली आहे, त्याच्यातला हा तुमचा घटक आहे, या वर्षी पाणी साठा करण्यात येणार नाही. त्याचमध्ये तुम्हाला पुढे वाचून दाखवतो की बुडीत क्षेत्रातील सर्व देय मालमत्तेचा मावेजा प्रदान करण्यात आलेला आहे व बांधकाम अनुदान व वाहतूक भत्ता तहसीलदार मुखेड मार्फत प्राप्त करून घ्यावा. वाहतूक भत्ता त्यांच्याकडे प्राप्त करून घ्यावा. मग आम्हाला वाहतूक भत्ता जर मिळालाच नाही तर आम्ही तिथून गाव कसं सोडणार होतो? हा वाहतूक भत्ता जर आम्हाला मिळाला असता तर 100% आम्ही गाव तिथून सोडलेलो असतो. आम्ही गाव जर सोडून टाकलो असतो तर कदाचित आमच्यावरती हानी झाली नसती. मग हा प्रशासन जबाबदार नाही. या गोष्टीला दोन जण स्पष्टपणे जबाबदार असे स्पष्टपणे दिसून येतात. ते कार्यकारी अभियंता ते आपल्या जबाबदारीने झडकून टाकली अंगावरची की आम्ही तहसीलदारला सोपवून दिलो, तुम्ही त्यांच्याकडून घ्यावा. मग तहसीलदार यांना गांभीर्य नव्हतं का? मुखेड तहसीलदार यांना या गोष्टीचं गांभीर्य नव्हतं का की त्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की वाहतूक भत्ता द्यायचा आहे, तो वाहतूक भत्ता जर आम्हाला नियमित मिळाला असता, योग्य पद्धतीने लगेचच्या लगेच जर देऊन टाकला असता तर आमच्या आज जवळपास हसनाळ येथील 5 जीव आणि हजारो जीव अशी तिथे जवळपास वाचली असती. आता तुम्ही म्हणता की ठीक आहे, त्यानंतर सुद्धा तिथून उठून जायला पाहिजे. उठून जाण्या अगोदर सुद्धा त्या काही गोष्टी होत्या, थोडीशी गोष्टी त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगतो तुम्हाला, ती सुद्धा पुराव्याच्या आधारावरती सांगेन. आता महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही जर लोक जर तिथून उठलीच नाही पाण्याचा ओघ तर फार मोठा येणार आहे हे तुम्हाला माहिती होतं. किमान तुम्हाला तिथं दारांचं उघडण्याचे नियोजन तुम्हाला तिथं केलं असतं तर तुम्ही म्हणताय की 30% पाणी अडवलं जाईल यावर्षी. मग 30% जर पाणी अडवलं जात असेल तर 31व्या टक्क्याचं पाणी कुठं आणि त्याचा विसर्ग कसा होईल ह्याचं नियोजन लावण्यात तुम्ही अपयशी ठरलात. म्हणूनच हा संपूर्ण पाणी आज जवळपास 12 गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामध्ये जीवितहानी आणि वित्तहानी फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे तब्बल 2 ते 3 गावे अक्षरशः 100% बुडालेली होती. त्याला जबाबदार तुम्ही कसे नाहीत हा सुद्धा आहे. जर तुम्ही तर दारातून 31व्या टक्क्याचा पाणी जर विसर्ग खाली केला असता तर गावामध्ये पाणी शिरलाच नसता. एव्हन तुमचा एक अधिकारी आदल्या दिवशी येऊन तिथे एक मार्किंग करून जातो की यापेक्षा पलीकडे पाणी जात नाही, तर तुमच्या अभ्यासाची, तुमच्या नोकरीवर कसा तुम्ही इकडे आलात हा सुद्धा आम्हाला थोडं तपासावं लागेल, कारण हा कारण सुद्धा तुम्हीच जबाबदार आहात आमच्या गावामध्ये पाणी शिरण्याला. त्यानंतर तुम्ही स्पष्टपणे वाहतूक भत्त्याचा आता आपण सांगितलंय, वाहतूक भत्ता जर तुम्ही देऊन टाकला असता तर आम्ही तिकडे राहिलोच नसतो, आमची जीवे वाचली असती. त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा होता, ज्यावेळेस अवकाळी पावसाने तुमची भांबेरी उडवली होती, तुम्ही आपत्कालीन व्यवस्था म्हणून तुम्ही शेड उभारला होता. शेड उभारल्यानंतर तब्बल 1 महिन्यापासून दरवेळा तुम्हाला कुणीतरी गावातला व्यक्ती असेल, कार्यकर्ता असेल किंवा प्रत्येक व्यक्ती तुम्हाला सांगत आलेला आहे की त्या टीन शेड मधील व्यवस्था, आपत्कालीन व्यवस्था जर तुम्ही तात्काळ चांगली सुविधेने लवकरात लवकर दिली असती तर कदाचित अशा वेळची अवस्था येण्या अगोदर तिथं जाऊन ती राहिली असती, त्यांचाही जीव वाचला असता. त्यामध्ये लाईटची व्यवस्था तुमची पूर्ण नव्हती, त्यामध्ये दिलेल्या तुमची पाण्याची व्यवस्था तिथं पूर्ण नव्हती, त्याच्यामध्ये राहण्यासाठी व्यवस्थित अजूनही पाणी उभारू नये तशा अवस्थेत तिथं राहतात. म्हणजे तब्बल ज्यावेळेस 5 लोक मेली त्या दिवशी तुम्ही लगेचच तिथे व्यवस्थित सगळ्या व्यवस्था करता. तुम्हाला 1 ते 2 महिने तुम्हाला वेळ मिळालेला होता, त्यामध्ये जर तुम्ही व्यवस्था केली असती तर कदाचित आमची जीव वाचली असती. म्हणून या 5ही जीव जाण्याला आणि हजारो जीव जाण्याला वन्यजीवांसह यांच्याच केवळ जबाबदार ही संबंधित मंडळी आहेत. लेंडी प्रधान प्रकल्पाच्या संबंधित सर्वच व्यक्ती याच्यामध्ये जबाबदार आहेत, कारण ही अवस्था होणार हे 100% पहिलेच माहिती होतं, परंतु तुम्ही याला व्यवस्थितरित्या मदत केली नाही किंवा लवकर पुढाकार घेतला नाही. आज जेव्हा स्पष्टपणे शेडमध्ये राहण्याची अवस्था आली तर आज तुम्ही लगेचच्या लगेच तिकडे लाईटची व्यवस्था करता. एका दिवसात लाईटची व्यवस्था तुम्ही करू शकलात, हे जर पहिले केलं असतं तर जीव वाचला असतं. म्हणजे केल्याने होते रे केलेची पाहिजे त्या म्हणीप्रमाणे जर तुम्ही वागला असतात तर आमची जीव वाचली असती. म्हणजे तुम्हाला आमची जीव जाण्याची वेळ तुम्ही पाहिलेलीच होती, म्हणून तुम्ही गंभीर आरोपी आहात. आणि हा माझा स्पष्टपणे या आरोपाचं पत्र काल सुद्धा मी व्यवस्थितरित्या आपले पालकमंत्री यांच्याकडे सोपवलेलं आहे, कारण तुम्ही सदोष मनुष्यवधाचे गुन्हेगारी आहात. का गुन्हेगार आहात? कारण स्पष्टपणे एवढ्या जीव जाण्याचा छोट्या छोट्याशा कारण होती, ही स्पष्टपणे दारं जर व्यवस्थित उघडली असती, त्याचं नियोजन किंवा लावलं असतं तर जीव वाचला असता, वाहतूक भत्ता वेळेवर दिला असता तर जीव वाचला असता, टीनशेड मधील किमान व्यवस्था जर तुम्ही जर दिला असता तर कमीत कमी लोक तिथे जाऊन राहिली असती, यांचा जीव वाचला असता. ह्या साध्या गोष्टी होत्या, परंतु तुमचं नियंत्रण यात न राहिल्यामुळं स्पष्टपणे एवढी जीव गेली. म्हणून स्पष्टपणे कायद्यान्वये तुम्ही सदोष मनुष्यवधाचे गुन्हेगार आहात, म्हणून तुमच्यावरती 100, 101 आणि 103 अंतर्गत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि ते आम्ही केलेला आहे आणि करणार सुद्धा आहोतच, जे की तुम्ही स्पष्टपणे जबाबदार आहात. आणखी प्रशासनाकडे सुद्धा बऱ्याच वेळी सांगितले जाते की या लोकांना भरपूर दिलं गेलंय, भरपूर दिलं गेलंय, अशा कोणत्याही गोष्टी अजून आमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या मिळालेल्या नाहीत. मी या पुराव्यानेची सुद्धा सांगतोय, आमच्या काही छोट्या छोट्याशा काही गोष्टी होत्या, शिवाय हे घरभरणी सुद्धा करू नये अशा पत्र सुद्धा मी जवळपास माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एकदा सुद्धा दिलेला आहे. हा सुद्धा पत्र आहे 17/3/2025 चा. 17/3/2025 रोजी सुद्धा मी एक पत्र त्यावेळेस त्यांना दिलेलं होतं की तात्काळ घरभरणी करू नका, कारण अजून काही गरजा पूर्ण व्हायच्या आहेत, त्या पूर्ण झाल्या की तुमचं तुम्ही करून घ्या, आम्ही तिथून सढळपणे निघून जाऊ. आता काही गोष्टी प्रशासनिक दृष्ट्या सुद्धा मी त्यावेळेस समजावून सांगितलेलं आहे. काल खासदार साहेब सुद्धा आले होते, त्यानंतर आमदार साहेब सुद्धा आलेले होते, स्वतः पालकमंत्री काल येऊन गेलेली आहेत, त्यांना सुद्धा स्पष्टपणे समजावून सांगितलेला होता की ज्यावेळेस आम्हाला सुद्धा काही गोष्टींनी मोबदला देण्यात यावा. वाहतूक भत्त्याचा जो प्रश्न आहे, हाच कार्यकारी अभियंता 10,000 देतो, 15,000 देतो, हा जसं की बापाच्या घरचा देतोय अशा पद्धतीची वागणूक करून तो आम्हाला स्पष्टपणे जीवाला मुकावं लागलंय. याच्यामुळेच आता स्पष्टपणे आहे, तो म्हणतोय की एक अधिकारी वर्ग असेल किंवा मंत्री वर्गांना सुद्धा हा भूलथापा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच तर हा प्रकार झालेला आहे. कारण जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा वरील मंत्रालय स्तर असेल किंवा आयुक्तालय असेल किंवा मुख्य अभियंता छत्रपती संभाजीनगर असेल, यांना त्याने स्पष्टपणे खोटी कागदपत्रे दिलेली आहेत. कशी खोटी कागदपत्रे दिलेली आहेत? तो म्हणतोय की पुनर्वसनाचे संपूर्ण काम झालेली आहे, कारण 2006चा एक GR आहे, त्या पद्धतीचा एक नियम सुद्धा आहे की आधी पुनर्वसन नंतरच धरण. मग पुनर्वसन जर पूर्ण झालं नसेल तुम्ही धरणाचं काम कसं केलात? तुम्ही म्हणत असाल की कागदोपत्री खरंच आहे तुमच्याकडे, कागदोपत्री त्याने सांगितलेलं आहे की धरणाचं पुनर्वसनाचं काम पूर्ण झालेलं आहे, धरण कंप्लीट करा. पण या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कमीत कमी एकदा तिने फेरी मारली पाहिजे होती की खरंच पुनर्वसनाची काम झाली आहेत का? पत्र तर असा प्राप्त झालाय, लाखो जीवांचा प्रश्न तिकडे निर्माण झालेला आहे. किंवा हे आपल्याकडे आलेली कागदपत्र जर व्यवस्थित तपासलो आपण तर ह्याच्यामध्ये सत्यता तुम्हाला दिसून आली असती आणि पुनर्वसनातली कामं तुम्हाला जर अपूर्ण दिसली असती तर तुम्ही घरभरणी थांबवली असती आणि आमच्या जीवाला धोका निर्माण झाला नसता. म्हणून जे जे अधिकारी याच्याशी संबंधित येतात की सर्व गुन्हेगार आहेत आणि त्या संपूर्ण अधिकाऱ्यावरती व्यवस्थितरित्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि ते आम्ही करणार सुद्धा आहोत. आता एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला इथे सुद्धा सांगतोय की 2014चाच हा एक नियम आहे, त्यामधला वाहतूक भत्त्याचा प्रश्न जो आहे तो याच्यामध्ये नमूद आहे. आता यामध्ये नमूद असलेला पहा, खालच्या वरच्या सगळ्या गोष्टी सोडून त्याने सेंटर मधला एक वाहतूक भत्ता 50,000चाच उचललेला आहे. जर हा GR आम्हाला लागू होत नसेल, त्याचं मत आहे हा कायपणे तुम्हाला समजवण्यात कुठेतरी हा वेगळ्या पद्धतीने मार्ग दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करीत आहे. मग त्यालाच विचारा की या सगळ्या गोष्टी जर देणे त्यांना शक्य नसेल तर याच्यातलाच फक्त 50,000चा कसं का उचललास? GR जर आम्हाला लागूच होत नसेल हा, तर हा याच्यातला फक्त 50,000च कसं काय? त्याच्यामधले घरकुलची साठीचे आम्हाला व्यवस्थित 1,20,000 दिला जातो, मात्र प्रकल्पग्रस्तांना अशा व्यक्तींना तो 1,65,000 द्यायला पाहिजे. आता त्याच्यानंतर महत्व आहे की बाधित स्थलांतरित कुटुंबाला दरमहा एक वर्षासाठी 3,000 रुपये देण्यात यावेत. मला सांगा व्यवस्थितरित्या की 3,000 रुपये अशासाठी दिल्या जातात की जेव्हा तुम्ही पुनर्वसन घटकामध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला रोजगाराची सुविधा नसते, म्हणून किमान तुम्हाला एक खाण्यापुरती व्यवस्था व्हावी यासाठी तुम्हाला 3,000 रुपये ती ठरवलेली होती. त्या 3,000 रुपये वार्षिक म्हणजे व्यवस्थितरित्या तुम्हाला 36,000 रुपये त्याच्यामध्ये सुद्धा होतात. तुम्ही त्यामध्ये वाहतूक भत्ता 50,000 ठरवलात. पुनर्स्थापना भत्ता म्हणजे घर बदलल्यानंतर एक वेळचे पुनर्स्थापना भत्ता, आता हा सुद्धा आम्हाला का मिळू नये? कारण घर बदलल्यानंतर एक वेळचा भत्ता, आम्ही घर बदललं म्हणजे जुन्या गावातून आम्ही नवीन घराला आलो म्हणजे स्पष्टपणे ही बाब आम्हाला लागू होते. पण या सगळ्या गोष्टी सोडून हाच कार्यकारी अभियंता फक्त सेंटर मधला एक वाहतूक भत्ता 50,000 म्हणजे उर्वरित याला पैसे खायचे होते, असा दृष्टिकोन याच्यातून निर्माण होतो. तो सुद्धा प्रशासनाने याच्यामध्ये सुद्धा त्याने त्याला भूलथापा दिलेला आहे, फसवलेला आहे. म्हणून याच्यावरती मी 300 कलम 18 BNS कलम 318 नुसार याच्यावर फसवणुकीचा सुद्धा मी गुन्हा दाखल केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर मुख्य अभियंता जलसंपदा मंत्री यांच्याकडे जो पत्र दिलेला आहे, त्याचं पत्र माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे, मात्र कार्यवाही काहीच नाही. हे एवढं होऊन सुद्धा हा स्पष्टपणे डिक्लेअर होतोय, छोट्याशाच नाही तर एवढा भयानक कारणानिशी स्पष्ट होतोय की हा अधिकारी फ्रॉड आहे, धोका देणारा आहे. याने कागदोपत्री तुम्हाला तिकडे त्याने धोका देऊन आम्हाला इकडे गरजा अपूर्ण ठेवून व्यवस्थित आमच्या जीवाला धोका निर्माण केल्यानंतर सुद्धा अजून त्याला केवळ त्याला फक्त स्पष्टपणे सक्तीची रजेवर पाठवण्यात आलेली आहे. सक्तीची रजा हे आम्हाला तुम्हाला व्यवस्थित सगळ्यांना माहिती आहे काय बचावाचं एक दुसरं काम आहे. ज्यांनी कोणी हे बचावण्याचं त्याला व्यवस्थित वाचवण्याचा प्रयत्न करत आहात, कुठेतरी तुम्हाला पाप लागेल या गोष्टीचा की जवळपास 5 जीव गेली, हजारो जीवन उद्ध्वस्त झाली, या लोकांचे पाप घेऊ नका, कारण पापाची कमीत कमी भागीदारी तरी होऊ नका. एवढे उदाहरणे देऊन जर तुम्ही त्याला निलंबित किंवा त्याला बाजूला जर सारत नसाल तर तुम्ही मग व्यवस्थित तुम्ही कुठेतरी तुमचे हात मलिन आहेत याचे स्पष्टपणे दृष्टिकोन याच्यातून तयार होत आहे. 5 जीव गेलेली आहेत, हजारो जीव तिकडे सुद्धा जनावरांची सुद्धा गेलेली आहेत. एकत्रितरित्या केलं तर एकाला व्यवस्थित एकच शिक्षा होते, ती म्हणजे फाशी द्यायलाच पाहिजे.
कारण एखादा जीव घेतला तर स्पष्टपणे कायदा सुद्धा म्हणतो, हाच कलम आपला 103 नुसार आपल्याला सध्याची आहे, सुरुवातीला 302 होता, आता तो 103 झालेला आहे, त्याच्यानुसार याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता हा घटक सुद्धा तेवढा महत्वाचा असून जर प्रशासन याला वाचवत असेल तर मग कुठेतरी आमच्यावर तुम्ही सुद्धा अन्याय करत आहात, हे मंत्रालय महोदय सुद्धा आमचा विचार केला पाहिजे. त्यामुळे वाहतूक भत्तेचा एकूण जो GR नुसार संपूर्ण भाग आहे तो आम्हाला मिळावा, ही माझी परत एकदा विनंती आहे. त्यानंतर महत्वाचा घटक आहे तो म्हणजे एक आमचा प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, तो सुद्धा तुम्ही परत घेऊन टाकावा. मागे एका अधिकाऱ्याची माझी अशी चर्चा झाली होती, तर असं कुठेतरी झालंय का असं त्यांचं एक मत होतं, पण मला त्यांना विचारायचं होतं की आमच्यापासूनच सुरुवात करा, आम्ही पहिले असेल तर आमचं उदाहरण कोणी घेईल. पण असंही न होता माझ्याकडे त्याचाच एक उदाहरण मिळालं की त्याच्यामध्ये एक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ते प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र परत घेऊन 5 लाख रुपये दिल्या गेल्याची घटना सुद्धा आहे. आता याला सुद्धा कसे तरी व्यवस्थित ह्या फसवण्याचा किंवा वेगळ्या भागाने हे लागू होत नाही अशा पद्धतीने 100% तो सांगण्याचा प्रयत्न करेल, पण त्या प्रकल्पग्रस्ताचा प्रमाणपत्राचा आमच्याकडे जर उपयोगच झाला नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तो तुमचा तुम्ही परत घेऊन टाका आणि आम्हाला जो काही स्पष्टपणे त्याचा मोबदला देता येईल तो देऊन टाका. हा 2014चा GR आहे, 5 लाख होती, जे काही तुम्हाला वाढवून देता येईल यामध्ये सुद्धा तो वाढवून द्यावा. हे सुद्धा मला मंत्रालय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे, जलसंपदा मंत्री सुद्धा यांना विनंती आहे की या गोष्टीने सुद्धा विचार करावा आणि तो मोबदला आम्हाला देण्यात यावा. त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा आहे अजून की ज्याला एकच मुलगी आहे, मुलगा नाही, पण मुलगा आणि मुलगी समान आहे हे कायद्याचं धोरण आपण आज राबवत असतो, पण इथे कुठेतरी ते चुकीचं जात आहे. भारतीय राज्यघटनेचा कलम 14 म्हणतो की कायद्यासमोर सर्व समान आहोत. मग ज्याला मुलगीच आहे मुलगा नाही, आता मुलगा नाही हा त्याचा पाप झाला का? मुलगा असेल त्याला तुम्ही त्याचा मोबदला वाढीव कुटुंबामध्ये दिलेला आहात, पण ज्याला मुलगा नाही त्याला स्पष्टपणे कोणताही मोबदला मिळाला नाही. मग हे स्पष्टपणे कायद्याच्या विरोधात जात असेल तर तुम्ही कुठेतरी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ज्याला एकमेव मुलगी आहे हे तर कायद्यान्वयच आहे, आम्ही त्याची काही मागणी विशेष नाही करत आहोत, हे कायद्याने तुम्हाला द्यायला पाहिजे, पण तुम्ही इथे सुद्धा कुठेतरी कमी पडलात म्हणजे कायद्याचं ज्ञान तुमच्याकडे नाही असं मला स्पष्टपणे वाटतंय. भारतीय राज्यघटनेचा कलम 15 म्हणतो की धर्म, लिंग, वंश, जात यानुसार भेदभाव करता येत नाही. यानंतर धर्म नाही, यामध्ये लिंग हा शब्द आहे, लिंग म्हणजे पुरुष आणि स्त्री आला, मग इथे सुद्धा तुम्ही या कलमाचं उल्लंघन केलेलं आहात. या कलमानुसार तुम्ही लिंग म्हणजे पुरुष आणि स्त्रीमध्ये फरक नाही करायला पाहिजे होता. पटकन तुम्ही त्याला देऊन टाकला असता तर तुमच्यावरती किमान ही बाब आली नसती आणि आमच्यापर्यंत पोहोचलो नाही म्हणे आम्ही लढत लढत आम्ही त्याच जुन्या गावामध्ये राहिलो आणि या जीवास मुकलो, ही आमची चूक होती. तुम्ही जर आमची व्यवस्था या साध्या साध्या गोष्टीने करून टाकला असता तर आम्हाला तिथे राहण्याची वेळ आली नसती. म्हणून कायद्याचा उल्लंघन करणारा हाच अधिकारी आहे, कारण याच अधिकाऱ्याला सर्व वरिष्ठ अधिकारी विचारून काम केलेली आहेत.
मग या अधिकाऱ्याने स्पष्टपणे आम्हाला कुठेतरी फार मोठ्या प्रकरणात फसवलेला आहे. आम्हालाच नाही तर तो व्यक्ती तुम्हाला सुद्धा फसवलेला आहे. हे प्रत्यक्षात सर्वांच्या डोळ्याला दिसत असताना सुद्धा तुम्ही त्याची पाठराखण करत असाल तर फार मोठ्या पापात तुम्ही भागीदारी होत आहात, हे स्पष्टपणे तुम्हाला याची जाणीव राहिली पाहिजे. त्यानंतरचं महत्वाचं आहे की पुनर्वसनातील कामे अजून सुद्धा स्पष्टपणे तुम्ही स्वतः येऊन तपासा, तुम्हाला स्वतःलाच लक्षात येईल. कारण स्पष्टपणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जेव्हा बैठक होते त्यावेळी तो टीव्ही मध्ये स्पष्टपणे चांगल्या पद्धतीने एकदम हिरवळीतला भाग दाखवून स्पष्टपणे प्रशासनाला फसवणूक केली जाते की इतक्या चांगल्या पद्धतीने काय पुनर्वसन होत आहे. पण आज काय अवस्था आहे तुम्ही एकदा पहा, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की आम्ही चूक आहोत का हा संबंधित अधिकाऱ्याने तुमच्याकडे दिलेली माहिती चुकीची होती. तर मुख्यमंत्री साहेब असतील किंवा संबंधित सर्व वरिष्ठ अधिकारी असतील, मला त्यांना हात जोडून एवढीच विनंती आहे की आमच्या न्याय व हक्काच्या या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आम्हाला तात्काळ देण्यात याव्यात. त्यासह विशेष सध्या जे आता आम्ही सर्व भोग आता जवळपास सर्वच आम्ही गमावलेलो आहोत, काहीच राहिलेलं नाहीये तिथे. म्हणून जे काही सध्या आता तिथे सतावलेली माणसं आम्ही सध्या शेडवर आहोत, अजूनही तुम्ही संपूर्ण ठिकाणची शेड तपासा, लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. पण ही लोक मेल्यानंतर एका रात्रीतून ह्या सगळ्या व्यवस्था करू शकतात, तर प्रशासन काहीही करू शकते ही एका रात्रीतून तुम्ही दाखवून दिलात तरी आता जीव गेली त्याचा भरताव भरपाई कशा पद्धतीने करून किंवा आम्हाला न्याय देता येईल याचा विचार करावा. बस हा सर्वात महत्वाचा मुद्दा होता. तात्काळ आमच्या सुविधा जास्तीत जास्त आम्हाला कसा मोबदला देऊन तिथून सरकवता येईल याचा विचार करण्यात यावा. किमान नाही म्हटले तरी जवळपास 10-5, 10-5, 15 लाखापर्यंतचे जवळपास आम्ही नुकसान तिथे गावामध्ये सोसलेलो आहोत. पण प्रशासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त रक्कम कशा पद्धतीने देऊन आम्हाला न्याय देता येईल या पद्धतीचा विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.